नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडचे सभापती संजय अण्णासाहेब लहानकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपसभापती भुजंग विठ्ठलराव पाटील, सचिव साहेबराव शंकरराव बाराटे व इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. अनेक शिवभक्तांनी याचा लाभ घेतला. यावेळी सभापती संजय लहानकर यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना शिवाजी महाराजांना शेतकऱ्यांबद्दल ज्या प्रकारे तळमळ होती त्या पद्धतीने ही संस्था शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य करत असते, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली आणि शेतकऱ्याला कवडीचाही त्रास होऊ नये आणि माझ्या सैन्याकडून असेल, माझ्या अधिकाऱ्याकडून असेल, असं सांगणारा पहिला राजा जो होऊन गेला ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ही जी आमची संस्था आहे ती संस्था शेतकऱ्यांसाठीच काम करणारी संस्था आहे आणि त्याच्यामुळं शिवरायांची जयंती या ठिकाणी साजरी अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय हर्ष उल्हासात या ठिकाणी राजेंची जयंती आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी साजरी केली.